दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik रोड रेल्वे police ठाण्याच्या तत्पर कामगिरीमुळे 8 वर्षांपासून फरार असलेला आरोपी अटक करण्यात आलाय. गुन्हा क्रमांक 50/2017 अंतर्गत कलम 324, 323, 504 व 34 भारतीय दंडविधान अंतर्गत आरोपी सोमनाथ गोविंद कसबे व 31 वर्ष, मालधक्का रोड, गुलाबवाडी, Nashik रोड येथील राहणारा. त्यांनी केलेल्या गुन्ह्यापासून तो फरार होता. गुप्त माहितीच्या आधारे प्रभारी अधिकारी सचिन बनकर यांच्या आदेशानुसार PSI Sunil Warule आणि गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक फौजदार संतोष उपाडे पाटील, police हवालदार शैलेंद्र पाटील, police हवालदार राज बच्चाव तसेच RPFचे सागर वर्मा, के के यादव आणि मनीष कुमार यांनी आरोपीला Nashik रोड रेल्वे स्टेशनवरून ताब्यात घेतले. आरोपीला आजच प्रथम वर्गीय न्यायदंडाधिकारी दिवाणी व फौजदारी न्यायालय Nashik रोड समक्ष हजर करण्यात आले. ही यशस्वी कारवाई police अधीक्षक रेल्वे छत्रपती संभाजीनगर आणि उपविभागीय police अधिकारी मनमाड वसंत भोये यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी अधिकारी सचिन बनकर, उपनिरीक्षक नवीन कुमार सिंग, ASI Santosh Upade, SC Shailesh Patil, SC Raj Bachhav तसेच RPF कर्मचारी यांनी केली आहे. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, Nashik.